नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या पुसद शहरात पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेले आहे. याचं विशेष औचित्य म्हणजे पुसदमधील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना खेळीमेळीचे वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने व उत्साहाची एक संधी म्हणून पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार चषक दोन हजार पंचवीस याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमधून माजी विधान परिषद सदस्य निलय भाऊ नाईक यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. आता या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी, प्रमुख उद्घाटक, अध्यक्ष तसेच मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. आता प्रत्येकाचे नाव घेणं शक्य नाही. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात झालेल्या सामन्याला एका दिवसामध्ये एक दिवसीय सामन्यामध्ये सुमारे तीन सामने हे संपन्न झालेले आहे. आता यामध्ये एकूण बारा टीम आपण घेतलेली आहे. सर्व शासकीय टीम आहे. यामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी, पत्रकार संघ, डॉक्टर संघ, वन विभाग, सरपंच संघ, अभियंता संघ, एम आर संघ, घरकुल अभियंता, नप शिक्षक, वकील संघ, नप आरोग्य, कृषी सहाय्यक ऑब्लिक ग्रामसेवक हे एकूण बारा टीम यांचा समावेश झाला आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकूण तीन सामने पार पडले. आता त्या सामन्याबद्दलही तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. यामध्ये कोणते सामने विजय झाले याचीही तुम्हाला माहिती देतो. यामध्ये सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान सरपंच वर्सेस नगरपालिका टीचर्स यांचा सामना झाला. त्यामध्ये सरपंच संघ यांचा दणदणीत विजय झाला आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता नगरपालिका आरोग्य विभाग वर्सेस झेडपी इलेव्हन यांचा सामना झाला होता. त्यामध्ये नगरपालिका आरोग्य विभाग यांचा दणदणीत विजय हा झालेला आहे. दुपारी चार वाजताच्या सुमारास एम आर संघ वर्सेस इंजिनियर संघ यांचा हा सामना झाला होता. यामध्ये इंजिनियर संघ यांचा दणदणीत विजय झाला आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकूण तीन सामने हे पार पडले. आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास डॉक्टर संघ वर्सेस घरकुल अभियंता यांचा सामना झाला. त्यामध्ये डॉक्टर संघ यांचा दणदणीत विजय हा झालेला आहे. त्यानंतर अकरा वाजताच्या सुमारास पत्रकार संघ वर्सेस नप टीचर यांचा सुद्धा सामना झाला होता. त्यामध्ये पत्रकार संघ हा दणदणीत यांचा विजय झालेला आहे. यानंतर वकील संघ वर्सेस झेडपी इलेव्हन यांचा हा सामना होणार आहे. अतिशय रोमांचकारी हे जे पत्रकार चषक भरवण्यात आलेले आहे, पुसदकरांमार्फत सुद्धा मोठ्या प्रमाणावर रसिकांची गर्दी आपल्या यशवंत रंगमंदिर येथे भरण्यात येत आहे. तुम्ही सर्व पुसदकर, रसिक प्रेमी, क्रिकेट लवर यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी क्रिकेटचा आस्वाद घ्यावा असेच आवाहन मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.